वाचायचा प्रयत्न करा एक एक अक्षर.
आम्ही
अशा आपल्या दोन धम्मलिपी आहेत. एक सम्राट अशोकांच्या काळामध्ये जी लिपी अवगत झाली, ती शिलालेख कोरले, त्याच्यामध्ये आपण अशोकन लिपी म्हणतो. आणि ही जी काही लिपी आहे या ठिकाणी ती आहे सातवाहनकालीन.
सातवाहन
तर सातवाहनकालीन लिपी कोण कोण शिकला इथे? कोण कोण आहे शिक्षक इथे? विद्यार्थी, टीचर, धम्मलिपी टीचर. तर हा जो काही शिलालेख आहे तो सातवाहनकालीन शिलालेख आहे. तर आपल्या लेणीवरती जे काही शिलालेख असते त्या प्रत्येक शिलालेखाची सुरुवात मंगल प्रतिकांनी होते. काही ठिकाणी तुम्हाला त्रिरत्न दिसेल, काही ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक दिसेल, काही ठिकाणी तुम्हाला आता ह्या प्रकारचे इथे बघा, कोणी सांगू शकता कोणतं चिन्ह इथे?
कमळ नाही, ते त्यांचे
एनी गेसेस?
आपण पहिल्यांदा.
अजून?
समजत नाही.
तर याच्यामध्ये बघा काय काय प्रतीक आपल्याला माहीत नसतं. काही जण याला पद्म म्हणणार, काही जण कमळ म्हणतात, काही जण त्याला जे पाच आपण पंचशील, काही काही तुम्हाला शिलालेखामध्ये तुम्हाला पंचशीलाचं देखील तुम्हाला या ठिकाणी गेलात कुणा लेणीला ते तुम्हाला पंचशीलाचं प्रतीक मिळेल, स्वस्तिक मिळेल. तर आपण शिलालेख वाचून करूया. हा जो पहिला आहे याला बघा अशी एक छोटीशी उभ्या रेषा दिसते आणि असा एक त्रिकोण काढला आहे. तो सातवाहनकालीनमधला काय आहे व, आणि याला एक वेलांटी दिली आहे, 20 आला.
विलांटी वी.
नंतर अशोकाने जी शिलालेख शिकल्या, लिपी शिकल्या, त्याच्यामध्ये र कसा असतो, फक्त उभा एक उभी रेषा असते, आणि हा सातवाहनमध्ये तो फक्त असा एक वक्र असतो.
हा उभा. गोल केला त्याने.
सो वीर म्हणजे सातवाहनकालीन जी काही लिपी आहे एवढी सुंदर आहे ती की ते कर्व मध्ये आपण जसं लिहितो ना आपण शिलालेख एकदम नक्षीकाम त्या प्रकारचं. आता इथे बघा किती सुंदर असं नक्षीकाम दिसतंय, वरंदा दिसत असं एकदम कर्व असा दिसत.
वीर
सूर्यसेन.
वीर आणि सातवा अशोकालीमध्ये काय असतं फक्त असा स आणि असा असतो.
वीरसेन वीरसेन. हम्म.
त्याच्यामध्ये पण फक्त याला असा कर्व दिला आहे स, आणि त्याला एक इकडे या ठिकाणी काय असतो तो मात्रा, या ठिकाणी काना असतो आणि या ठिकाणी मात्रा.
थोडासा कर दिला. कान हे मात्रा.
सो वीर से आणि हा
न आहे.
स मध्ये खूप खूप कन्फ्युजन होतं, न बाणाचा आणि न नळाचा.
हा. नळाचा की बाणाचा.
तर एक लक्षात ठेवायचं, प्रवीण सरांचा न लक्षात ठेवायचं, प्रवीण न बाणाचा, तर तो असा
बाणाचा मोठा न.
वीर से न, आणि हा प्लस साईन असतो अशोकालीन मध्ये तो क, आणि हा इथे काय दिलाय वक्र असा दिलाय क, आणि हा पुन्हा एकदा स, स वीर सेन क स.
न. क आहे. वक्र गेला तो. स. क स.
त्याच्यानंतर हा
ग आहे, ग आहे तो.
ग, अशोकालीमध्ये तुम्हाला असा दिसेल ग, ग पुढे हा
उलटा ग. वर आहे. नाही.
प आणि ह मध्ये तुमचं खूप कन्फ्युजन होतं.
ग.
प आणि घ, माझं पण प आणि फ मध्ये खूप कन्फ्युजन व्हायचं. तर हा काय, हा बघा असा दिसतो तुम्हाला हा, आणि या ठिकाणी असा दिसतो.
ह. ह.
सो हा असा दिसतो तुम्हाला ह, आणि हा या ठिकाणी तो असा दिसतो. सो ग ह प
प
आणि हा
न त त आहे.
त क दिसतो ना, त आणि त्याला पहिली वेलांटी.
हा.
सो ग ह प ती.
गपती.
पुन्हा इथे काय आलाय
दिसेना.
बघा, इथे पुन्हा बघा, हा आणि हा सेमच आहे.
प आला, प आला, प आला परत.
सावकाश सावकाश.
प प.
प आलाय बरोबर, हा पण हा सेम दिसतोय प. आणि हा तुम्हाला इथे मराठीमधला जो काही चार असतो तो आपण काय करतो म,
म आहे.
म.
आणि याला काय दिलाय, उकार दिलाय.
हा.
खाली असतो तो उकार आणि वरती असते ती वेलांटी.
मु.
प मु, पुढे
अमु. ध.
नाही.
घ.
ध ध.
अशोकालीमध्ये तुम्हाला फक्त असा थोडा लांब दिसेल, याच्यामध्ये तो छोटा दिलाय. प मु घ आणि पुन्हा इथे हा स.
ध. घ.
सो वीर सेन क स ग ह प ती प मु घ स.
वीरसेन कस गपती पमु घस.
याच्या पुढे हा ते काय दिसतं मला त्रिकोण,
नाही. ये ये.
ध. ध ध.
त्रिकोण. पण त्याच्यामध्ये त्रिकोण पण वेगळ्या प्रकारचा असतं. आपलं त्रिकोण कशामध्ये शिकलो आहे? स्वरमध्ये
ये झाला. ये ये ये.
ए टाईपमध्ये.
ये.
हा.
परंतु प्रत्येक काही शिलालेखांमध्ये ध, द, म आणि र हा वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला पाहावयास मिळतो.
ध.
त्या ठिकाणी आपण अंदाज लावू शकतो की आपण सांगू शकतो की आपण असं तर्क लावू शकतो की त्याच्या पुढचा शब्द आपल्याला लक्षात ठेवायचा.
म.
म,
हा. दम.
धम्म, समजलं? आता तुम्ही कसं नाही ये म असं होईल का?
नाही.
सो असं आपण आपण अंदाज लावू शकतो की म आलाय पुढे तर काय असं ते धम्म. आता हा धम टिंब आहे, अनुस्वार आहे, हा अनुस्वार आहे.
वरती तो टिंब आहे. टिंब, हा, धम्म टिंब अनुस्वारी अनुस्वार.
सो धम म, परत नी त्याला वेलांटी दिली म्हणजे नी झालं.
नी.
परत ग
निगम निगम.
ग आणि म.
म आणि हा स.
निगम.
सो ध म नि ग म स.
स.
आता या ठिकाणी बघा एक छोटासा असं तुम्हाला एक वक्र दिसतोय. कोणता स्वर आहे तो? व्यंजन आहे.
दिसेल.
हा हा हा
र नाही.
र नाही, र सांगितलं असं, र असं आहे.
त्याला एक रेषा पण आहे.
The the.
नाही. व आहे का ख?
एनी गेसेस?
खच आहे.
तो आहे द.
The.
The.
वेगळंच वाटतंय.
तेच ना बोलता द. जर तुम्ही सातवाहन लिपी शिकाल ना तसे द तुम्हाला असा एक वक्र दिसेल बघा, असा उलटा. आपण अशोकालीमध्ये कसं स्ट्रेट लावतो
गोलाकार.
थेट उलटा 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 उलटा.
असा आणि असा उलटा, बरोबर. सो हा सातवाहन तो असा असेल. सो दे काय झालं हे ध म नि ग म स.
धम्म निगम स.
त्याच्या पुढे याला इथे बघा एक कानन दिलाय, पात्र दिलाय, सॉरी दिसतं इथे असं दे य
दे.
य. दे.
ध उलट. ध उलट आहे.
ध. या ठिकाणी बघा ध उलटा दिसतो तुम्हाला.
हा, ध आहे.
या ठिकाणी वेगळं होतं, या ठिकाणी वेगळं आहे. तर काही शिलालेखांमध्ये तुम्हाला मी आधीच सांगितलं र ध द हे जे काही व्यंजन आहेत ती वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे सांगितलं की तो आपण अंदाज लावू शकतो की त्याच्या पुढे काय आहे. तर काय आहे पुढे?
म.
सो देय धम्म.
म.
समजलं काय आलं बा? धम नि ग म स देय धम्म.
दान.
देय धम्म तुम्हाला प्रत्येक शिला काही काही शिला तुम्हाला दिसेल देय धम्म. देय धम्म म्हणजे धम्मासाठी दान केलेला.
दान
मग ही जे काही चैत्यगृह आहे ते कोणीतरी धम्मासाठी दान केलेलं आहे. सो पुढे हा तुम्हाला एक दिसतोय बघा,
व न.
असा आहे आणि तो असा आहे.
ख.
च
व.
स आहे तो, चला एक मात्रा दिला आहे.
स आहे का? बर.
चे
सो काय चे.
चे.
चे
से.
पण हा इकडे काय दिसतोय तुम्हाला? आताच वाचलंय आपण, आताच वाचलंय आपण.
न. त त त त
दिसतंय इथे सेम दिसतोय का?
ती.
त त
हा.
हे काय होतं?
ती
सो चे ती य.
य.
परत हा इथे दिसतोय तुम्हाला, हा वाचला आपण घ आणि हा
घ. घ.
चैत्यगृह.
आणि याला काय दिलंय? घरो म्हणजे
चैत्यगृह. चैत्यगृह.
चैत्यगृह. म्हणजे धम निगम स देय धम्म चेतीय घरो.
हा.
त्याच्या पुढे
नी आहे नी.
न आहे त्याला वेलांटी नी, हा काय
उलटा घ.
तो य.
य आणि याला काय दिलाय? उकार. नियु
निय नच आहे ते पण नाही. त त आहे, त आहे त.
आताच वाचला आपण त आणि काय दिलंय त्याला?
नियतो.
काढा दिलाय.
हा तो.
नियु तो.
तो.
पुढे स
स. हा. स. म नाही.
वाचलाय आपण, पहिलाच आपण वाचलाय.
व व. व.
स व
स.
तो.
सांगितलं आता ल आणि ह मध्ये काय फरक आहे?
ल.
हा ल ल आहे ल.
ल आहे,
ल आहे ल.
ल दिलाय, ल आहे आणि त्याला काय दिलंय ते?
ल आहे. वे नाही,
वेलांटी काना.
काना दिलाय.
काना.
स व लो
लो.
ल.
हा काय?
क.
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 स व लो क.
लोक.
स नाही.
पुढे हे वाचलंय आपण, खूप वेळा आलाय या शिलेखामध्ये.
हा. स लो स.
ह आहे तो, हेला काय दिलाय?
ख ख.
वेलांटी.
वेलांटी ही. परत हे काय दिसते तुम्हाला?
स स ही तीर्थ.
त. आणि त्याला इथे दिलं तुम्हाला, इथे काना दिसतोय.
ता ता.
काना आहे.
स व लोक हिता.
सत.
हा.
हिता.
य.
य.
नाही, हिता स.
लोकहिता.
हे पुढे काय?
स आहे तो.
लो.
ते एकदा पाटी फिरवा म्हणजे
हिताय.
बघा असं दिसतं तुम्हाला इथे.
हा.
आणि याला एक उकार दिलाय, स आहे आणि सला काय दिलाय?
हा. सु सु
उकार दिलाय, सु झालाय. आणि इथे काय दिसतंय तुम्हाला बघा, असा एक हा इथून असा तुम्हाला दिसतोय बघा, असा दिसतोय हा
ख.
ख, आणि खला काय दिलाय ते काना दिलाय, खा आणि हा य.
य.
सो काय झालं हे?
सुखाय. सुखाय सुखाय हे सवलोक हिताय.
नियुतो सवलोक हितास, सॉरी हित सुखाय.
सुखाय. सुखाय.
सो पुन्हा एकदा वाचतो, वीरसेन कस गहपती
वीरसेन तसो गहपती
पमु घस
पमु घस धम्म निगमस देय धम्म चेतीय घरो नियुतो सवलोक ती
धम्म निगमस देय धम्म चेतीय धरो नियुतो सवलोक ही सवलोक ही सॉरी स
सवलोक हिताय सवलोक हिताय
ठीक आहे.
हित सुखाय, सवलोक हित सुखाय.
हिता हित सुखाय सुखाय.
म्हणजे हा वीरसेन कस,
म्हणजे वीरसेन.
वीरसे वीरसे
जेव्हा शब्दाच्या पुढे कन्न स लागेल किंवा स लागतो त्याचा अर्थ होतो की तो त्या एका व्यक्तीचं नाव आहे.
वीरसे
तुम्ही कोंढाळलेली आहे जी कर्जतची आहे त्याच्या तुम्हाला तिथे खंड स असा शब्द तुम्हाला इथे दिसायला मिळेल, असा शिलालेख आहे खंड स म्हणजे कर्ण त्या व्यक्तीचं नाव आहे.
कन्ना
सो इथे वीरसेन कस स लागला म्हणजे वीरसेन हा का आहे, व्यक्तीचं नाव आहे, एक व्यक्ती आहे. सो वीरसेन कस हा जो काही व्यक्ती आहे हा काय आहे, गहपती.
गृहपती गृहपती सृष्टी आहे किंवा सृष्टी
गृहपती एक तर आपण मग म्हणू शकतो त्याला गृहपती किंवा व्यापारी किंवा श्रेष्ठी आपण म्हणू शकतो. सो वीरसेन कसं हा जो काही वीरसेन हा काय आहे, एक व्यापारी आहे. त्या व्यापाऱ्याने काय केलं आहे, चैत्यगृह, चैतीय घरो म्हणजे चैत्यगृह हे काय केलंय, देय धम्म म्हणजे धम्मदान केलं आहे.
चैत्यगृह हे दान दिले देय धम्म
आणि त्याच्या कशासाठी, कोणासाठी केलं आहे, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या सुखासाठी.
सर्व लोकांच्या लोकांच्या कल्याणासाठी सुखासाठी
सो हा जो काही पूर्ण जे काही इन्स्क्रिप्ट लिहिलं आहे, जी काही स्क्रिप्ट आहे, ही सातवाहन स्क्रिप्ट आहे. सो याच्यामुळेच आपल्याला समजतं की ही जी काही लेणी आहे हा आपला वारसा आहे,
फारसं आहे.
हा पूर्वजांचा वारसा आहे. तो ह्या जे काही आपण धम्मलिपी आपण शिकली पाहिजे, जी काही दानपारमिता फाउंडेशन गेली अनेक वर्ष निःशुल्क पद्धतीने धम्मलिपी शिकली आहे, शिकवत आहेत, ती आपण शिकली पाहिजे. आपल्याला फक्त दिवसाचे फक्त 10 ते 15